देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. मागील 2 वर्षापासून कोरोना या आजारामुळे धार्मिक स्थळे बंद आहेत. त्यामुळे मागील वर्षी आणि यावर्षी देखील वारकरी संप्रदायाला पंढरपूरची वारी करता आली नाही. परंतु आता कोरोना आजाराचा प्रादुर्भाव कमी असल्यामुळे शासनाच्या नियमांचे पालन करीत फक्त वारकऱ्यांच्या विना धारकाला पंढरपूरची वारी करू द्या अशी मागणी करत शेगावच्या वारकरी समुदायाने शेगाव तहसील कार्यालयात रिंगण सोहळा करून टाळ मृदुंगाच्या सोबत आपले आंदोलन केले.
मागील 2 वर्षापासून कोरोना काळ आहे आणि मागच्या वर्षीसुद्धा वारकऱ्यांना विठ्ठलाचे दर्शन घेता आले नाही आणि यावर्षीसुद्धा शासनाच्या निर्बंधामुळे वारकऱ्यांना विठ्ठलाचं, पांडुरंगाचं दर्शन घेतल्या जाणार नाही. Maharashtra ही संतांची भूमी आहे आणि आम्हाला एक या विठ्ठलाचं दर्शन घेतल्यापासून कोणीही रोखू नये, आमचं दर्शन व्हावं, विठ्ठलाला आम्ही आमच्या व्यथा सांगू आणि त्यांचे चरण स्पर्श करून आम्ही परत सुखरूप घरी येऊ. नियमांचं पालन करत आम्हाला शासनाने पंढरपूरच्या वारीची परवानगी द्यावी अशी मागणी घेऊन आज शेगाव येथे तहसील कार्यालयामध्येच येथेच रिंगण सोहळा करून.
आणि या आंदोलनातून Maharashtra शासनावर ताशेरे ओढत आपले निवेदन तहसील कार्यालय शेगाव यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावा अशी विनंती केली.
या परिवाराचा जो प्रमुख आहे तो पांडुरंग परमात्मा आहे आणि म्हणून सर्व परिवारातले लोक तिथं जात असतात की यावर्षी आमची शेती चांगली पिकू दे, यावर्षी आमचं आरोग्य चांगलं राहू दे, हे सर्व साकडे घेऊन आपण त्या पांडुरंगाच्या दरबारात जात असतो. पण यासाठी मला असं वाटते की हे समजण्यासाठी आई वडिलांची अनंत जन्माची पुण्याई पाहिजे. राष्ट्रसंत सांगतात, लाखो जन्म करे पुनः जाके तब पावे महाराज. आरतीत महाराजांनी सांगितलं की लाखो जन्म करे पुनः जाके, लाखो जन्माचं ज्यांचं पुण्य आहे त्यांना देव समजतो, यांचं कदाचित पुण्यच नसावं म्हणून यांना देव समजला नाही.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.